आजच्या परिपाठामध्ये आजचा मला बोलद्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. आजच्या परिपाठांतर्गत मला बोलद्या अंतर्गतचा विषय आहे माझे आवडते शिक्षक. मित्रांनो, आपल्या जीवनात गुरुला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या संस्कार रुजवण्याचे कार्य आपले गुरु करत असतात. एक आदर्श नागरिक घडवणे तसेच विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजन करतात. डॉक्टर प्रवीण दवणे सर म्हणतात की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणे हा आपला भाग्ययोग समजावा. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे शिक्षक आवडतात, त्याचप्रमाणे मला सुद्धा माझे वर्ग शिक्षक आवडतात. ते माझे वर्ग शिक्षक आहेत. सुरुवातीला मला त्यांची भीती वाटायची, पण हळूहळू मला त्यांच्यातील आत्मीयता पाहून माझ्या मनातील भीती दूर झाली. त्यांच्यामुळे मला गणितासारखा विषय सोपा वाटू लागला. त्यांनी शिकवलेला एखादं उदाहरण कायम माझ्या स्मरणात राहतो. शिक्षक ही एक अशी शिडी असते की ज्यावर चढून मुलं आपल्या स्वप्न गाठतात आणि ती शिडी तर तिथेच असते, पण जे मुलं असतात ते खूप वरी पोहोचलेले असतात. पण आपल्याला जी आपली आपली शिडी आपल्याला वर पाठवते त्यांना पण धन्यवाद म्हणायला पाहिजे, त्यांना पण thank you म्हणायला पाहिजे. हे आपल्या हृदयात असायला पाहिजे. मित्रांनो, म्हणतात ना, गुरूंच्या ऋणाची कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हावे, त्यांच्या चरणी स्वर्ग पहावे, त्यांच्या चरणी स्वर्ग पहावे. धन्यवाद.